नमस्कार, नाव कसं तुमचं?
संजय ज्ञानदेव पाटील, आंदुर्लावरून मी आलो आहे.
बरं. बरं, वय किती आहे तुमचं?
53.
बरं, काय त्रास होता तुम्हाला?
मला म्हणजे मी तो पंप उचलला होता एक महिन्यापूर्वी आणि तो उचलल्यामुळे मला लचक अशी भरली कमरेतनं, ती माझ्या खाली पायापर्यंत त्याची मला कळ पोचली, त्रास झाला त्यावेळी पुष्कळ.
हां. बरं. हां. बरं, हां.
नंतर प्रत्येकजण सांगत होता त्याप्रमाणे त्या डॉक्टरकडे जायचो, इंजेक्शन घेतलं, काय केलं, पण कमी नाही.
बरं, हां.
त्याच्यानंतर मग मी तुमच्याकडे आलो, मला कळलं.
बरं, तुम्हाला शिव ॲक्युपंक्चर सेंटरची माहिती कशी मिळाली?
मी फेसबुकवर बघितलं होती ती.
बरं, हां, हां, हां.
आणि ती नेत्रांकिता तांडायला तिने मला बोलली अमुक ठिकाणी आहे म्हणून.
बरं, हां.
तर मग तिलाच घेऊन मग मग ठरवलं की बुवा एकदा जाऊन येऊया म्हणून.
बरं.
आणि त्या
आता उपचार चालू करून आता किती दिवस झाले तुम्हाला?
उपचार तरी 6 दिवस झाले.
6 दिवस झाले.
6 दिवसमध्ये मला फरक आहे.
बरं.
म्हणजे पहिलं जे मी जे औषध वगैरे प्रत्येक ठिकाणी जाऊन घेतली तिथे मला तेवढा मोठा फरक वाटला नाही, पण इथे आल्यानंतर एक 6 दिवसात मला फरक आहे.
बरं.
पण माझ्या हलगर्जीपणामुळे लेट झाल्यामुळे मला त्याला रिप्लाय जरा लेट आला त्याचा, कारण एक महिना मी ते अंगावर काढलं तसंच ते.
बरं. बरं, बरं. बरं. याच्यामध्ये तुम्हाला काही गोळ्या औषधं दिलेली का?
याच्यापूर्वी काय इथे करते वेळी नाही नाही गोळ्या वगैरे काही नाही, औषध कुठलं नाही, तेल कुठचं लावायला वगैरे दिलं नाही.
हां, इथे तुम्हाला काही गोळ्या? बरं.
फक्त त्याने आपले जे काय होते ते प्रोसेस पुरे करून.
बरं. या ॲक्युपंक्चर ट्रीटमेंटमध्ये जी तुम्हाला सुया लावून उपचार केल्या, त्याच्यामुळे तुम्हाला काही त्रास झाला का?
हो, शारीरिक त्रास काहीच झाला नाही.
काहीच झाला नाही.
नाही नाही नाही,
बरं, आता पहिल्यासारखं तुम्हाला काही त्रास होतोय का दुखण्यामध्ये?
दुकानामध्ये नाही, दुकानामध्ये होत नाही.
बरं.
पण काय काय कसं ते सुयांचा जो विषय असतो की ना तो काही दिवस दुखणारच असं बोललेत डॉक्टर, त्याच्यामुळे काय विषय नाही तो.
बरं, बरं. तुम्ही समाधानी आहात ट्रीटमेंटसाठी?
हो हो, समाधान आहे, समाधान आहे.
बरं. तुम्ही बाकीच्यांना काय सांगू इच्छिता ही ट्रीटमेंट?
सांगेन की बाई जवळ आहे इथल्या इथे आणि आपल्या इकडचंच असल्या कारणाने की नाही
हां.
तुमचा स्वभाव किंवा तुम्ही जी ट्रीटमेंट देता ओके ते चांगलं आहे इथे.
बरं, बरं.
फक्त ते पूर्ण केलं पाहिजे सांगितलेलं.
बरं. पूर्ण केल्यानंतर पूर्ण आराम?
पूर्ण, हा पूर्ण आराम मिळू शकतो. नाहीतर परत 2 दिवस केल्यानंतर परत दुसरीकडे गेल्यानंतर तो आराम मिळेल असं काय सांगता येत नाही, कारण त्याचं परत औषध बदलतात, काय होतात. पण हा जो उपचार आहे की नाही तो मला थोडा चांगला वाटला.
बरं. बरं, बरं. धन्यवाद.